नमस्कार, इंदिरा भाऊ नैसर्गिक शेती या युट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर आपले सहर्ष स्वागत आहे. मी Amrut Kulkarni. जून जुलै महिना आहे आणि आज आहे आठ सात दोन हजार पंचवीस. तर आजच्याच दिवशी आपण जून जुलैमध्ये खरीप हंगाम सुरू झालेला आहे आणि काही लोकांचे कापसा आता वीस दिवसांचे, अठरा दिवसाचे, एकवीस दिवसाचे तूर झालेले आहे, तितक्या दिवसाचे मूग आहे, उडीद आहे आणि यामध्ये आपण नैसर्गिक शेती करतो आपल्या प्रक्षेत्र इंदिरा भाऊ नैसर्गिक शेती युट्यूब चॅनलच्या. तर नैसर्गिक पद्धतीने जे बियाणे आहेत किंवा काही रासायनिक देखील आहेत, पण रासायनिक कमी वापरतो, शक्यतो आपण नैसर्गिकच बियाणे वापरतो. आपण पाहू शकता, आता जरा झूम करा कॅमेरा. आता मी एक एक बी तुम्हाला कोणकोणत्या याचे आहेत नैसर्गिक ते दाखवतो. पहा, ही आहे चांदीची परात आहे. पूर्वी लोक चांदीच्या परातीत वेगवेगळे म्हणजे धनसंपत्ती धनसंपत्तीचं एक शुभ प्रतीक असायचं, त्याच्यामुळे चांदीची परात वापरायचे. पूर्वी फार किंमत होती पूर्वीच्या काळात. पहा, हे अभयचं बी आहे. पण आता आपल्याकडे नैसर्गिक कोणकोणते बियाणे आहेत हे मी तुम्हाला दाखवतो, जे की आपण दोन हजार सतरा पासून याची लागवड करतो. हे आहे अभयचे बी, गेल्या दोन वर्षापासून याची लागवड करतो आपण. हे अभयचं बी आहे पहा. त्यानंतर आपल्याकडे किती प्रकारचे नैसर्गिक बी आहेत आणि रासायनिक किती प्रकारचे हे मी दाखवतो. हे आपलं जे अभयचं बी दाखवलं हे बियाणं आहे नैसर्गिक. छान व्हायला झालं. हे आहे नैसर्गिक बी, अभयचं बी. हा. त्यानंतर हे आहे गवारीचं बी. खरीप हंगामात याची आपण लागवड करत असतो दरवर्षी. हे गवारीचं बी दिसतंय, झूम करा. त्यानंतर हे आहे मकाचं बी, गावरान मका लावतो आपण प्रक्षेत्रावर, सापळा पीक म्हणून लावतो मका. ही मका आहे पहा, दिसलं. त्यानंतर हा खरीप दोडका आहे, ज्याला हिंदीमध्ये तुरई देखील म्हणतात. हे पहा, हा खरीप दोडका आहे. म्हणजे हे सगळे आपल्या प्रक्षेत्रात जे काय आपण लागवड करतो त्याचं बियाणं आम्ही संकलित करतो. त्यानंतर हा आहे पांढरा दुधी भोपळा, हे पहा, हे देखील गावरान आहे. त्यानंतर हे आहे मिरची, ही मिरचीचं वाहन आहे, गावरान मिरची. साधारणपणे ह्या उंचीचे झाडं होतात त्याचं. आपल्या जिथे कॅमेरा सेट रिंग लाईट हे उंची झाडं होतात. मिरच्या कमी लागतात पण लागतात मिरच्या, म्हणजे असे जास्त संकरित लागत नाहीत, त्याला फवारणी घेत नाही आम्ही. जे नैसर्गिक आहे ते नैसर्गिकच जपतो त्याला, नैसर्गिक पेस्टिसाइड फंगिसाइड मारतो. त्यानंतर हे आहे लाल चवळी, नैसर्गिक आहे ही बियाणं, लाल चवळी. त्यानंतर हा आहे
ए तू सर तिकडे तू.
हा आहे नैसर्गिक धाना.
हा नैसर्गिक धाना आहे, दिसत आहे का? हा नैसर्गिक धाना आहे. धाना म्हणजे कोरिएंडर, नैसर्गिक पद्धतीने आपल्या प्रक्षेत्रावर आपण जे काही खरेदी करतो किंवा जे काही पिकवतो त्याच्यापासून धान्याची उपल आपल्याला उपलब्धी होते ते धाना. त्यानंतर झुडपे चवळी, लाल चवळी दाखवली, धना दाखवला. त्यानंतर आता रासायनिक दाखवायचं आपल्याला. एक मिनिट, हे पहा, हा आहे गिलका, नैसर्गिक गिलका. पाहू शकता, अशा प्रकारचं बी असतं, अशा प्रकारचं टोक आहे. हे टोक असं असं हे मूळ आहे खाली, असं टोकायचं जमिनीत साधारणपणे असं टोकायचं. आणि हे वरचं त्याचं बूड आहे, हे मूळ आहे, समोरचा शेंडा आहे, त्या पद्धतीने त्याचे. त्याच्यानंतर ही गावरान चवळी, आपण त्याला झुडपी चवळी म्हणतो. गावरान पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणात झाड यायचं, इथं वेल येतात आणि शेंगा येतात. साधारणपणे दीड दोन महिन्यानंतर याच्या शेंगा येतात, साठ सत्तर दिवसानंतर. त्यानंतर हे आहे काशीफळ, हे नैसर्गिकच आपण पिकवतो. हे काशीफळ आपल्या प्रक्षेत्रावर आहे. खूप मोठ्या प्रमाणात जर लागवायचं असलं तर आपण वापरतो त्याला, घरी काही वापरत नाही कारण याचा वेल फार होतो आणि साप येण्याची भीती असते जवळ, त्याच्यामुळे तर आपण शेतात लावतो याला. त्यानंतर हे आहे शेफा, नैसर्गिक शेफा आहे, जे आपण शेपू लागवड करतो त्यानंतर त्याचं बी कलेक्शन करतो बियाणाचं. आता ह्या इतक्या पद्धतीने दाखवल्या, आता हे नैसर्गिक बियाणे दाखवले. आता आपल्याला रासायनिक बियाणे दाखवले. रासायनिक आपण क्वचित वापरतो. कृषी सेवा केंद्रावर जर गेलो एखाद्या वेळेला आष्टी, पिंपळगाव किंवा कुठे आपल्याला जर गावाला जायचं असलं तिथे जातो आणि तिथून मग आपण भेटली पुडी खरेदी जर केली तर करतो. आता त्याच्यात काय खरेदी केलंय, हे आहे भेंडी पा, अंकुर सीडची भेंडी आहे. ही भेंडी पा, हे असे बियाणे, निव्वळ छोटं बियाणं, खूप छान. त्यानंतर आपण त्यांचीच गावार घेतलेली, अंकुर सीडचीच गावार, हल्दी घाटी जातीची गावार आहे. क्वचित प्रमाणात आपण याची लागवड करतो बा, हल्दी घाटी. त्यानंतर भेंडीच आहे, हल्दी घाटीच कंपनीची, हे अशा प्रकारचे. त्यानंतर इथे आपण दोडका देखील गेल्या वर्षीपासून लागवड करतोय, पण फार थोड्या प्रमाणात, साधारणपणे दहा पाच झाड. हा अवतार सीडचा दोडका आहे. हा आपण रासायनिक वापरतो कारण दोडक्याचं बियाणं आपल्याकडे गावरान आहे, पण गावरान याला फार म्हणजे कीटक पडतात, पेस्टिसाइड वापरून कीटक आपले थांबत नाहीत. त्याच्यासाठी आपण साधारणपणे संकरित दोडका लावतो. संकरित दोडका आणि गावरान दोडका याच्यामध्ये बदल हा आहे की संक आपल्या गा संकरित दोडक्यावर जास्त काही अतिक्रमण होत नाही कीटकांचं, प्रतिरोधक क्षमता त्याच्यामध्ये जनुकीय पद्धतीने तयार झालेली असते. आणि हे गावरान दोडका जो आहे, पण गावरान आपल्याला लागवड याच्यासाठी करायची की आपल्याला याच्यामध्ये प्रतिरोधक क्षमता नाही आहे. कीटकांना, मित्र कीटकांना आकर्षित करतो, पण जे शत्रू कीटक असतात ते याच्यावर जास्त अटॅक करतात. त्याच्यासाठी गावरान दोडक्याची लागवड आपण करत होतो, पण यंदापासून दोन बियाणे लावलेले आहेत साधारणपणे, जास्त लागवड त्याच्याने. रासायनिक याच्यावर लागवड का करतो जास्त थोडीफार प्रमाणात की याच्यावर प्रतिरोधक क्षमता जी की शत्रू कीटकांना मारून टाकण्याची जी काही प्रतिरोधक क्षमता आहे ती याच्यामध्ये आहे, त्याच्यावर जास्त काही अटक करत नाही. थोडंफार ढगाळ वातावरण झालं की त्याच्यावर फंगिसाईड तयार करून आपण मारू शकतो. अशा पद्धतीने हे इतके प्रकारचे आमच्याकडे बियाणे आहेत. यांची लागवड आम्ही दरवर्षी काही अधिक प्रमाणात, काही छोट्या प्रमाणात करत असतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असेल बेल आयकॉन दाबा, आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद, नमस्कार. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.